आष्टी तालुका महानुभाव मंडळ, आर्वी तालुका महानुभाव मंडळ, वर्धा तालुका महानुभाव मंडळ, हिंगणघाट तालुका, समुद्रपूर तालुका, देवळी तालुका या संपूर्ण तालुक्याच्या आणि वर्धा जिल्हा महानुभाव परिषदेच्या संयुक्त विद्यमाने हा संपन्न होत असलेला महानुभाव पंथीय सत्संग मेळावा, भव्य मेळावा आणि या मेळाव्याच्या धर्मसभेला लाभलेले आमचे परमस्नेही अमरावती निवासी परम आदरणीय परम श्रद्धेय आचार्य प्रवर कवीश्वर कुलाचार्य अमरावतीचे श्री मोठे बाबा, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित आमचे वर्धा जिल्ह्याचे प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले परमपूज्य ईशाधिष्ठित श्री सुरेशदादा राहेरकर, परमपूज्य पट्टादीक्षित महंत श्री घंटाघोष बाबा, महंत श्री बामेराज बाबा आणि आदरणीय सर्व संत महंत तपस्विनी माता भगिनी व आमच्या कार्यक्रमाला आत्ताच ज्यांची उपस्थिती लाभलेली आहे आमच्या आर्वी मतदारसंघाचे आमचे परमस्नेही आणि आमच्या महानुभाव पंथाशी अतिशय जवळचं नातं ठेवणारे आमचे बंधू श्रीमान सन्माननीय श्री सुमित दादा वानखेडे, त्याचप्रमाणे आता पंकज भाऊ रस्त्यातच आहे, पोहोचतच आहे, थोड्या वेळाने पोहोचून जाईल पालकमंत्री साहेब. त्याचप्रमाणे आमच्या नागपूरचे नागपूर जिल्हा महानुभाव मंडळ परिषदेचे अध्यक्ष सन्मान्य सद्भक्त आमचे पुरुषोत्तम भाऊ ठाकरे, त्याचप्रमाणे उपस्थित आमचे आर्वीचे बंधू आले आणि धर्मप्रेमी बंधू तसेच भगिनींनो, हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे ही तर खरी पुण्य आमच्या सुमित भाऊची आणि कारंजेकर बाबांची आहे, आमच्या अमरावतीच्या बाबांची आहे. त्यांनी जे सातत्याने सरकारच्या दरबारी प्रयत्न केले की स्वामी चक्रधर स्वामींची जयंती महोत्सव शासकीय स्तरावर संपन्न व्हावा यासाठी बरेच वर्षापासून आमच्या अमरावतीच्या मोठे बाबांचे प्रयत्न होते आणि त्या प्रयत्नाला यश पण आलं. आमच्या सुमित दादांची त्यांना साथ होती. त्यांनी सातत्यानं पाठपुरावा करून हे सर्व कार्य घडून आलं आणि मागच्या वर्षीपासून शासकीय स्तरावर आपली स्वामींची जयंती साजरी होऊन राहिली आणि म्हणून आम्ही हा उपक्रम सुरू केला. नागपूर जिल्ह्यामध्ये 31 ऑगस्टला आमचा सुरेश भटमध्ये फार थाटामाटात कार्यक्रम संपन्न झाला. आमचे सन्माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी साहेब होते, श्रीमान बावनकुळे साहेब होते. फार मोठ्या भव्य स्वरूपात आमचे बाबा पण अध्यक्षच होते. फार मोठ्या भव्य स्वरूपात पार पडला. आणि हे कार्य जे आहे स्वामीचं, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं आम्ही 2001 पासून या वर्धा जिल्ह्यामध्ये आमचे बंधू ठाकरे बंधू आमच्या स्टेजवर आहे, हे नागपूर जिल्ह्यामध्ये फार मोठे मोठे मेळावे घेत होते. आणि मी 1993मध्ये नागपूरला राहायला गेलो आणि या मंडईच्या मी जवळ आलो. यांच्यासोबत बरेच वर्ष काम केलं आणि मला पण वाटायला लागलं की आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये असे मेळावे झाले पाहिजे. म्हणून मी 2001 पासून हे मेळावे इथे सुरू केले. फार ग्रामीण भागामध्ये, जंगला पहाडाच्या गावामध्ये, बाबांना माहीत आहे आमचे जंगला पहाडाचे गाव कसे आहे, दुर्मिळ गाव आहे. आमच्या आमदार साहेबांना माहीत आहे कसे दुर्मिळ गाव आहे, जनावरांचे गाव आहे. आता भाऊनी जनावरांचा प्रश्न विधानसभेत त्या दिवशी उपस्थित केला, मी ऐकलं भाऊचं भाषण. तर अशा दुर्मिळ गावामध्ये हे मेळावे आम्ही 23 वर्ष घेतले आणि नंतर शासकीय स्तरावर ही जयंती सुरू झाली. मग आम्ही ठरवलं की आपण मेळावा थांबवण्यापेक्षा या निमित्तानं सर्वजण एकत्र येऊ आणि सर्वांच्या जिल्ह्याच्या वतीने हा एक फिरता कार्यक्रम ठेवायचा. जसा मेळावा आपला फिरता होता तसा प्रत्येक तालुका स्तरावर हा दरवर्षी कार्यक्रम करायचा, असा आम्ही सर्व मंडळींनी एकत्रित येऊन ठरवलं, हा निर्णय घेतला. आणि हा पहिला कार्यक्रम आम्ही कारंजालाही घेतला होता. मागच्या वर्षी वर्धेला झाला, शेवतकर बाबांनी वर्धेला ठेवला होता. यावर्षी इथे आर्वीला आयोजित आहे. पुढल्या वर्षी आम्ही आष्टी तालुक्यामध्ये बिष्णूर किंवा आष्टी या ठिकाणी ठेवण्याचं आमचं नियोजन आहे. असा प्रत्येक तालुका स्तरावर हा दरवर्षी आपला उपक्रम स्वामी जयंती म्हणून झाला पाहिजे, हे आमचे सातत्यानं भविष्यात प्रयत्न राहील. आणि मी या प्रसंगी आता बरेचसे वक्ते बोलणार आहे. आमच्या भाऊंचंही भाषण व्हायचं आहे, मुख्य रूपाने बाबांचं आहे, बाबांचं आपल्याला प्रवचन ऐकायचं आहे. म्हणून मी सर्वांचं या प्रसंगी या कार्यक्रमात स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. दंडवत.